सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ, साथ।, साथ। महाराष्ट्र उजळण्या आला समजी लाभली त्याला लाख संकटे क्षमली महाराष्ट्र घडवण्यास सच्च पुन्हा शिवसेना सच्च पुन्हा शिवसेना शिवसेना घडवण्या शिवसेना त्या सम्राटाने बाळकडू पाजले नाव फक्त शिवसेनेचे गाजलेच्या सम्राटाने बाण कडू गाजले गावो कावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले धर्मवीर नाभाने झुकल्या सर्व मी माना एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना सच्च पुन्हा शिवसेना

ही सड़बड़ा है अनके आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है मैं मेरी शिवसेना के कांग्रेस में होना दूंगा नहीं कर बाहबन के विचार अपन पूरा बाबा साहेबन की भूमिका अपन पूरा साहेबांचे शिष्य अहमहत्यांचा लई अभिमान विचार कधी कुणीही देऊ नयेत कहा मेरी शिवसेना ची काँग्रेस ने हो बाळासाहेबांचे शिष्य अहत्यांचा लई अभिमान विचार रथ्यांचे कधी कुणीही देऊ नयेत कहा शिवसेना म्हटलं की विचार त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठून ठेवले आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातो स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊन उभारी कावळा कबूतर नाही ही तर करुडाची भरारी स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊन बी उभारी बळा कबूतर नाही इतर गरुडाची भरारी हिंमत केली आणि जपली या बाकाची शानधर शिवसेना बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे शिंदे साहेब प्रमुख नेते मर्दमावळे सखे सोबती समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती हो शिंदे साहेब प्रमुख नेते मर्द सखे सोबती समृद्धी अन प्रगती साठी गरजेची आहे महायुती मोदीजींच्या गॅरंटी ने खडबू हिंदुस्थान घर पाडा को विकसित बना आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है के नाम शिवस्थान लांब पडले आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रा शिवाचे सैनिक वेळे करू जीवाचे रान पण भारत देशात हिंदुस्थान आमचा हिंदुस्थान आमचा हिंदुस्थान आमचा हिंदुस्थान आमचा हिंदुस्थान आमचा हिंदुस्थान आमचा हिंदुस्थान हे भगवे अमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी अरे भगवे अमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा सात गोत्र अनधर्म आमचा शिवसेना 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 शौर्याचे आई भवानीने आभास खडग घेऊन हाती भरली हिंदुत्वाची कास लाल किल्यावर भगवा भडगो लाल किल्यावर भगवा फडको हाच एक कला राष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास मजपुरे आता हो ना होऊन देऊ माणूसीची दैना सात गोत्र अंधर्म आमचा शिवसेना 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 अग्नी चहू कडे अनमार्ग निखाऱ्याचा नाही कोणाला तर घोषण तोठ्याचा अग्नि चहूकडे अनमार्ग निखाऱ्याचा जमला नाही कोणाला तर दोष देतो त्यांचा हर हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा ठेकडांचा वाघ एकला राजा वाघ राजा।, राजा, राजा, राजा बाकी खेळ माकडांचा खर बागू आम्ही ते कोणास कधी जमले ना सात गोत्र अंधर्व आमचा शिवसेना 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 जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है मैं मेरी शिवसेना के कांग्रेस में होना दूंगा नहीं कभी नहीं। बाहबार बाबा भूमिका अपन बाहबांसा दई अभिमान विचार कभी कुछ देव मेरी हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत का शिवसेना म्हटलं की विचार त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातो स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊन बी उभारी कावळा कबूतर नाही ही तर करुडाची भरारी स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊन बी उभारी कबूतर नाही इतर गरुडाची भरारी हिंमत केली आणि जपली या पाकाची शान कणधर राज्य शिवसेना बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे शिंदे साहेब प्रमुख नेते मर्द मावळे सखे सोबती समृद्धी अन प्रगती साठी गरजेची आहे महायुती हो शिंदे साहेब प्रमुख नेते मर्द मावळे सखे सोबती समृद्धी अन प्रगती साठी गरजेची आहे महायुती मोदीजींच्या ने, खडबू हिंदुस्थान अंकन घर बाळा भगवान बनाना है हमारे भारत को विकसित बनाना है जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है मैं मेरी शिवसेना के कांग्रेस में होना चाहूंगा बात बाहबा की भूमिका अपन तो बाहबांत तो अभिमान विचार कभी कुछ ही दे मेरी शिवसेनाची काँग्रेसने म्हणतो हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हाचा लई अभिमान विचार त्यांचे कधी कुणी ठेवू नयेत का शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच